Yavatmal शहरात ग्राहकांच्या आरोग्याशी सरळ सरळ खेळ केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. आनंद बेकरी आणि स्थानिक ब्रँडच्या बटर मसाला टोस्ट पॅकेटमध्ये ना उत्पादन दिनांक, ना समाप्ती तारीख आणि सर्वात धक्कादायक म्हणजे पॅकेट फोडल्यावर त्यात अळ्या आढळून आल्या आहे. ग्राहकांच्या आरोग्याशी थेट खेळ चालू आहे. खाद्य सुरक्षा नियमाची उघडपणे पायमल्ली केली जात आहे. यवतमाळमधील आनंद बेकरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि यावेळी कारण आहे त्यांच्या बटर मसाला टोस्ट मधील धक्कादायक घाणेरडे वास्तव. या पॅकेटवर ना उत्पादन दिनांक ना समाप्ती दिनांक, मनमानी विक्री सुरू होती आणि जेव्हा ग्राहकांनी हे पॅकेट उघडलं त्यात आढळल्या अळ्या, जिवंत अळ्या. हा प्रकार घडला आहे इस्लामपूर येथील अक्रम खान यांच्यासोबत. त्यांनी तत्काळ अन्न व औषध प्रशासन विभागाकडे तक्रार केली आहे. अन्न सुरक्षा कायद्यानुसार कोणताही खाद्यपदार्थ उत्पादन डेट आणि एक्सपायरी डेट शिवाय विकणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि तरीही आनंद बेकरीमधून असा हलगर्जीपणा केला जात आहे. हे फक्त नियमाचं उल्लंघन नाही तर लोकांच्या आरोग्याशी थेट गद्दारी आहे. या तक्रारीची गंभीर दखल घेत असून अन्न व औषध प्रशासन विभागाने कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. लवकरच नमुने तपासले जातील आणि दोषी आढळल्यास आनंद बेकरीवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा अधिकाऱ्यांनी दिला आहे. News Xpress साठी यवतमाळवरून मकसूद अली यांची बातमी.